नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कोपरगाव बाजारपेठेत गणेशोत्सवाचा जल्लोष, ब्रिजलाल प्रतिष्ठानतर्फे भव्य आयोजन. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने कोपरगावची बाजारपेठ ढोल ताशांच्या गजरात, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमून गेली. कोपरगावातील प्रसिद्ध ब्रिजलाल नगर व ब्रिजलाल प्रतिष्ठानच्या बाप्पाचे आगमन मोठ्या उत्साहात पार पडले. यंदा ब्रिजलाल प्रतिष्ठानचा हा पहिलाच वर्ष असूनही शेकडो भक्तांच्या गर्दीत गणेश आगमनाचा उत्सव अविस्मरणीय ठरला आहे. ब्रिजलाल प्रतिष्ठानतर्फे गणेशोत्सवात मनोरंजन, धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून पुढील कार्यक्रम निश्चित करण्यात आले आहेत. कार्यक्रम सूची: ऑगस्ट 27 बुधवार श्री गणेश स्थापना, ऑगस्ट 28 गुरुवार बकेट बॉल स्पर्धा व लहान मुलांची संगीत खुर्ची, ऑगस्ट 29 शुक्रवार 1 मिनिट गेम्स, फुगा फुगवणे, फुगा फोडणे व पुरुषांची संगीत खुर्ची, ऑगस्ट 30 शनिवार खुली बुद्धिबळ स्पर्धा दुपारी 3 वाजता व रात्री भजन भक्तिगीत ऑर्केस्ट्रा, ऑगस्ट 31 रविवार आरोग्य शिबिर, फॅन्सी ड्रेस स्पर्धा व विविध गुणदर्शन, 1 सप्टेंबर सोमवार रांगोळी स्पर्धा दुपारी 2 वाजता व महिला संगीत खुर्ची, 2 सप्टेंबर मंगळवार नृत्य स्पर्धा व दोरीवरील उड्या स्पर्धा, 3 सप्टेंबर बुधवार मंगळागौर व लिंबू चमचा स्पर्धा, 4 सप्टेंबर गुरुवार श्री सत्यनारायण महापूजा व पाककला स्पर्धा, 5 सप्टेंबर शुक्रवार home minister flower plot arrangement, बक्षीस वितरण व सत्कार समारंभ, 6 सप्टेंबर शनिवार सामूहिक महाआरती व विसर्जन मिरवणूक. पदाधिकारी व मार्गदर्शक श्री मनोज शेठ अग्रवाल, प्रसिद्ध मार्गदर्शक श्री मनीष शेठ फुलफगर, प्रसिद्ध मार्गदर्शक श्री सुशांत वाडिले, अध्यक्ष श्री तुषार कापसे, उपाध्यक्ष श्री दिलीप पगारे, उपाध्यक्ष श्री संजय भावसार, सेक्रेटरी श्री दीपक सुपेकर, सहसेक्रेटरी श्री महेश पवार, खजिनदार श्री पंकज शिंदे, सहखजिनदार. महिला मंडळ सौ लता व्यास अध्यक्षा, सौ संगीता कदम उपाध्यक्षा, सौ कल्पना भावसार खजिनदार. महिला मंडळाच्या सहकार्याने धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम दररोज सायंकाळी रंगणार असून गणेश भक्तांसाठी हा उत्सव एक आगळावेगळा अनुभव ठरणार आहे. ब्रिजलाल प्रतिष्ठानचा पहिलाच उत्सव असूनही कोपरगावातील नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरे सोबत Thalak ghadamod.